दोन दिवसाच्या दौऱ्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचं आज Kolhapur आत आगमन झालं. खाजगी हॉटेलमध्ये काही काळ थांबलेल्या पवार यांचं कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह विविध व्यक्ती आणि संस्थांकडून उत्साही स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी कॉंग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा Kolhapur जिल्हा दौरा नेहमीच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असतो. सध्या लोकसभा निवडणुकीचे वेध सर्वांनाच लागलेत. आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खासदार शरद पवार यांचं Kolhapur मध्यवर्ती एस टी बसस्थानक शेजारी असणाऱ्या एका हॉटेलमध्ये आगमन झालं. बेळगावमधील विविध कार्यक्रम आटोपून ते Kolhapur आत आले. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, महापौर सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे, माजी आमदार के पी पाटील, प्रकाश आवाडे, शहर अध्यक्ष आर के पोवार, भैया माने, माजी महापौर हसीना फरास, महिला जिल्हाध्यक्ष संगीता खाडे, जहिदा मुजावर, सुनीता राऊत, राजेश लाटकर, नंदकुमार मोरे, अनिल साळोखे, माजी नगरसेवक अनिल कदम यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी खासदार पवार यांचं स्वागत केलं. त्यानंतर पवार यांनी काही निवेदनं स्वीकारून ते शिवाजी विद्यापीठाकडे रवाना झाले. या ठिकाणी ज्येष्ठ नेते डॉक्टर एन डी पाटील यांच्या सत्कार सोहळ्याला त्यांनी हजेरी लावली.